लिंबागणेश येथे मांजरसुंबा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्गावरील बाबळीचे झाडे झुडपे काढली अखेर ग्रामस्थांनीच. अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी महामार्गावरील मांजरसुंबा ते पाटोदा दरम्यान साईड पंख्यावर बाबळीच्या झाडांचा विळखा पडला असून पादचारी तसेच दुचाकी वाहनधारकांना मुख्य रस्त्यावरून चालावे लागत असल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. सकाळी व्यायामासाठी जाणाऱ्यांची अडचण वाढत होती. संबंधित प्रकरणात एच सी पी एल कंपनीने देखील दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्याने कंत्राटदाराची सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे व पत्रकार हरिओम क्षीरसागर यांनी तहसीलदार सुहास साजारे यांना प्रत्यक्ष भेटून लेखी तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने तहसीलदार यांनी एच सी पी एल कंपनीच्या अधिकाऱ्यांना नोटीस सुद्धा पाठवली होती. या घटनेला महिना उलटूनही बाबळीच्या झाडांची तोड न केल्याने आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजल्याच्या दरम्यान ग्रामस्थांनी साईट पंख्यावरील बाबळीच्या झाडांची साफसफाई करण्यात आली. यावेळी डॉक्टर गणेश ढवळे, हरिओम क्षीरसागर, विक्रांत वाणी, संतोष वाणी, कृष्णा वायभट, दादा गायकवाड, संतोष भोसले, श्रीकांत शिंदे आदी सहभागी होते. यावेळी ग्रामस्थांच्या प्रतिक्रियाही घेण्यात आल्या आहेत.
अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस या मार्गावर गेल्या चार वर्षापासून हा रस्ता झालेला आहे आणि नियमानुसार पाच वर्ष संबंधित कंत्राटदाराने या ठिकाणी देखभाल दुरुस्ती करणं गरजेचं असताना सुद्धा या ठिकाणी आपण पाहिलं तर जे साईड पंखे आहेत त्या साईड पंख्यावर मोठ्या प्रमाणावर वेळ्या बाबळी आलेल्या आहेत. त्यामुळं दुचाकी वाहन चालकांना मेन रोडवर चालावं लागतं, यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होतात. त्याचबरोबर सकाळी व्यायामासाठी जे लोक येतात त्या लोकांना पंख्याच्या खाली या बाबीमुळे चालता येत नाही आणि मांजरसुंबा ते पाटोदा दरम्यान नेहमी अपघात होतात. अपघाताची संख्या वाढलेली आहे. संबंधित प्रकरणामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते हरिओम क्षीरसागर आणि मी लेखी तक्रार दिलेली आहे. संबंधित प्रकरणात तहसीलदारांनी त्यांना बोलावलं पण होतं, मात्र कंत्राटदाराचा मुजोरपणा इतका आहे की त्यांनी अजूनही या ठिकाणी साफसफाई केली नाही. त्यामुळे शेवटी आज गुड फ्रायडे, आज संबंधित ग्रामस्थांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी जे वेळा बाडवी आहेत त्याची छाटणी केलेली आहे. आमची अशी मागणी आहे, संबंधित आता तरी कमीत कमी कंत्राटदारांना जागे व्हावं आणि प्रशासनानं कंत्राटदाराला या रस्त्यावरचे जे साईड पंख्यावरचे इतर ठिकाणचे जे बाबळे आहेत किंवा झाडझुडपं आहेत ते साफसफाई करण्यात यावी.